सब आहे.
तर गाईस, आता सगळे स्कूलमधले मॅम आता आमच्या गणपती बाप्पाचे दर्शन करायला आलेले आहेत.
अच्छे रहे मैम, बैठो.
तर गाईस, आता श्री विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळचे सगळे तर नानासे आमचे घरी भजन करायला आलेले आहेत आणि गणपती बाप्पाचे दर्शन करायला पण आलेले आहेत.
की
तर गाईस, आता आमच्या बोनकोडे गावातले अमोल डॉक्टर ही आमचे गणपती बाप्पाचे दर्शन करायला आलेले आहेत. तर तुम्ही जसं काही बघू शकता.
शेवटी हो ना दादा, या या. नमस्कार सर.
तर गाईस, आता आमच्या घरी आर एफ नाईक स्कूलचे सगळे सर आणि मॅम, आता पूर्ण स्टाफ आलेला आहे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला.
सुंदर एकदम.
म्हणजे काय, गा- बाप्पा सगळ्यांना आवडतोय.
बाप्पा बाप्पा.
ये अजून थांबणार ना तू? नाही थांब, बघू कशाला आम्ही प- नाही नाही ठेवला.
नाही, ते याच्यावर नाही टाकलं.
हा, ते दो याच्या पडतो ना त्यांच्या.
मूर्ती मग येऊन.
या वर्षी आमचं जरा वेगळी मूर्ती बघा.
यस.
घ्या.
होय.
मूर्ती आणलंय साई.
तुम्हाला मामा आलो आलो चला.
काढायचे.
तर गाईस, आता आम्ही आलेलो दीपक नाना यांचे इथे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर तुम्ही मखर बघू शकता, खूपच भारी आहे हे.
आले तर लाईव्ह कर काय तू बोला.
तर गाईस, आता आम्ही प्रसन्न इथं आलेलो आहोत गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. जसं का तुम्ही इथं बघू शकता.
आता पण घे.
तर गाईस, आता आमच्या घरी आलेले रॉबिन दादा गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला.
हा, आलो होतो शरद काकाकडे, शरद काकाकडे आलो. हा, ठीक आहे, ठीक.
बोलते माझ्या माझ्याकडं.
तर गाईस, आता इथं सगळेजण आता गाणी बोलून फुल एन्जॉयमेंट चालू आहे. तर जसं का तुम्ही आता इथं बघ- बघूच शकता.
जय मल्हार. सुख करता दुःख हरता वार्ता
दर्शन मात्रे मन कामन मात्रे मन कामना पूर्ती.
शंकरा आरती ओ वालू भरपूर गौरा पार्वती ओ वालू भरपूर गौरा.
उभा टकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. जय देव जय देव आरती वाळीत हरली बहुचिंता. एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता. पंढरी राया हे वो विठ्ठले माझे माव.
कैवल्य तेजा देवती दारी अवतार पांडुरंग स्वामी सदी आरती तुकारामा.
इकडे इकडे.
स्वामी सद्गुरु तेजा देवती साधू संत मन वेदान माला आरती तुकारामा. राम जनार्दनी मस्तकी ठेविले आरवी आम्हा आरती नवे ऐसे तुकोबाचे रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुझे तुझे बाती आरती ज्ञानेश्वरी.
जय. सर्वदा योग तुझा घरा, तुझे कारणी देह माझा पडा. उपेक्षू नको गुणवंता अनंत, प्रभू नायका मागणे कैला.
तर काय आता तुम्ही इथं जसं काय बघू शकता, आता इथं बर्गर पार्टी चालू आहे. सगळे बर्गर खाऊन खूप एन्जॉय करत आहेत. तर जसं तुम्ही इथं बघू शकता. हा.
इथं आता सगळ्यांची बर्गर पार्टी चालू आहे, तर इथं मग बघू शकता.
नाही ना, कुठले नाही का? अरे आपल्या माणसाला आपण खुदले करतो का? खुदले रे ते माझ्या असतं ते बरोबर आहे का?
ए, यमला तर काढले पाहिजे.
हा, काकड्या कापा. सोलून कापा.
पाच बायको सोलं नाही.
अरे काल चांगला यो होता.
जाम पाणी भाऊ, नको त्याच्यात पाणी, जाम पाणी झालं.
बाहेर नाही एवढं चाललं. बापासला बी नावा सांग, बाराला कमी नाही करीत पोरा. आमची पोरं मामाच ना पण.
बरा नाही ना. नाही नाही, मोठा लागेल पण मला.
होतो संजय.
मस्त ही मध्ये तुम्हाला कोणाला पाहिजे नाही? ये कोबीची भाजी ना आणि
बस आई बस. सर्वांगी सुंदर वसी मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरा तुझ गौरी चंदनाती उठे कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभत. कैसा गगनी झलकला गरडावर बैसुनी गरडावर बैसुनी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली माझे माऊली निलावरी कर निलावरी कर ठेवली वाट मी पाहे. ओ बा राज अम्मा दसरा दिवाली. हे किधर है रे तुम?
आता इथं आल्यावर दिसतंय, असं कोणी बघायला येत नाही.
ते अधिष्ठानाजवळ पण पाणी सोडा.
हा, कृष्णा सोडून गेला मला. पाया पडला नाही गेला.
तू घे मधुबनचा, घे मधुबनचा आहे.
काय?
आतमध्ये असं दाखवतं नसतं ते. हे ते नाही, ठुमक ठुमक साठी आपापल्या चादरा घेऊन यावे. बाकी ठुमक ठुमक.
बाबा समर्था.
तर ब्लॉग चालू आहे हा तुमचा. हम्म, हो.
अरे भाई है किधर तुम? हा सगळं मॅडम बिडा तुम्ही आलास. त्रास देतो रे पोरीने म्हणा रडून रडून. या प्रदीप भाऊ या. वा वा वा, सर ते स्वागत तुमचं. चला तुमचं काय तसं आहे. चला जा, तुझा फोटो घेतो नानाच्या बरोबर. हं? हल्ली तुझेच फोटो सगळे आम्ही टाकतो, आमचे नाही काय.
मग मी चेंज करतो तेव्हा करा, चेंज करा.
बघ जरा मला मला व्हाईटच दिसतंय. पाषाण नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.